अंजलीताई दमानिया यांच्या म्हणण्यानुसार संतोष देशमुख हत्याकांडमध्ये SIT व पोलीस यंत्रणांनी काही ना काही लपवण्याचा प्रयत्न केला आहे. सुदर्शन घुले यांचा जो जबाब आहे तो जबाबही अपूर्णच आहे. यामध्ये अनेक प्रश्न, जसे की संतोष देशमुख यांचा खून झाल्यानंतर पळून जायचं कसं ठरवलं, कुणी मदत केली, krushna andale कधीपर्यंत यांच्या बरोबर होता, कुणाच्या सांगण्यावरून ते पळाले, या काळात त्यांचं कराडशी बोलणं झालं की नाही, dhananjay munde यांनी काही मदत केली का नाही, ते कुठे कुठे पळाले, भिवंडीला किती दिवस होते, कुणी पैसे पोचवले, मग ते पुण्यात कसे आले, कुणी यायला सांगितले, कृष्णाला त्यांनी काय केले, त्याचबरोबर सिद्धार्थ सोनवणे वेगळा कसा व कधी झाला, तसंच डॉक्टर संभाजी वायबसे यांनी कुणाच्या सांगण्यावरून या आरोपींना पैसे पोचवले, ह्या सर्व प्रश्नांचं उत्तरच या तपासामध्ये अजून भेटलेलं नाही आहे. अर्थातच Anjali Damania यांचं म्हणणं आहे की सरकार कुणाला तरी या प्रकरणामध्ये वाचवायला पाहत आहे आणि त्यामुळेच त्यांनी हा तपास अपूर्ण ठेवला आहे. काय वाटतं याबद्दल कमेंट करा.